सुस्वागतम. कोविड-19च्या पार्श्वभूमीवर शिक्षकांनी शिक्षणात केलेले विविध प्रयत्न. उपक्रमाचे नाव बोलक्या बाहुल्यांद्वारे शिक्षक आपल्या दारी. सादरकर्त्या श्रीमती नलिनी बन्सीलाल अहिरे, सहकार्य मुख्याध्यापक व पालकवर्ग. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाणगंगानगर, केंद्र ओझर टाउनशिप, तालुका निफाड, जिल्हा नाशिक ही ग्रामीण भागातील 100% आदिवासी विद्यार्थ्यांची शाळा आहे. ही द्विशिक्षकी शाळा असून श्रीमती नलिनी अहिरे यांच्याकडे इयत्ता दुसरी व चौथीचा वर्ग असून दोन्ही वर्ग मिळून 18 विद्यार्थी आहे. या 18 विद्यार्थ्यांची विगतवारी: अँड्रॉइड मोबाईल व व्हॉट्सअप असलेले पालक 12, साधा फोन असलेले 6, घरात TV असलेले विद्यार्थी 16, रेडिओ असलेले 0. 15 जूनला बाणगंगानगर शाळेत शालेय व्यवस्थापन समितीची मीटिंग घेण्यात आली. मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप करून अध्ययन अध्यापनाची दिशा निश्चित करण्यात आली. अध्ययन अध्यापनात रंजकता वाढावी व मुलांना शाळेविषयी गोडी निर्माण व्हावी यासाठी श्रीमती नलिनी अहिरे यांनी लॉकडाऊन कालावधीचा सदुपयोग करून टाकाऊपासून टिकाऊ शैक्षणिक साहित्य तयार केले. त्यात मुलांचा आवडीचा विषय म्हणजे बोलक्या बाहुल्या. त्यांनी बोलक्या बाहुल्या व ऐतिहासिक कॅरेक्टरसुद्धा तयार केले. तसेच कागदकामातून पिसारा फुलवणारे मोर, पंख हलवणारे पक्षी पपेट, अल्फाबेट फिंगर पपेट, गणित, मराठी, विज्ञान विषयाचे स्वाध्याय कार्ड, चिकटकाम असे अध्ययन अध्यापन आनंददायी करणारे साहित्य तयार केले. साधा मोबाईल व संपर्काची साधने नसलेल्या विद्यार्थ्यांसाठी अध्यापन, स्वाध्याय पुस्तिका सोडवणे, मार्गदर्शन करणे यासाठी ओट्यावरची शाळा आठवड्यातून 2 दिवस भरवण्यात आले आणि मार्गदर्शन करण्यात आले. यासाठी मॅडमांनी स्वखर्चाने स्वाध्याय पुस्तिका विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या. मात्र काही पालकांनी कोविड प्रादुर्भावाविषयी शंका व्यक्त केली. त्यामुळे आम्ही गल्लीमित्र, क्षेत्रभेट व मोबाईलचा वापर करायचा ठरवला. मात्र त्यात अडचण अशी आली की बहुतांशी पालकांकडे अँड्रॉइड मोबाईल नव्हते. मग आम्हाला SMC अध्यक्ष व काही पालकांनी याच्यात मदत केली. अँड्रॉइड मोबाईलमधील गुगल मीटद्वारे मोठ्या स्क्रीनवर दिसेल अशी सोय SMC अध्यक्ष व काही पालकांच्या कल्पकतेने झाली. एका हॉलमध्ये किमान 15 विद्यार्थी सामाजिक अंतर ठेवून तसेच सॅनिटायझरचा वापर करून बसतात. या उपक्रमामुळे ज्या मुलांकडे मोबाईल नाही त्या मुलांनाही गुगल क्लासमध्ये अध्ययन अध्यापन करता येते. तसेच पालकांनाही मनोरंजनात्मक शिक्षणात सहभागी होता येते. सायंकाळी 7 ते 9पर्यंत गुगल अध्यापन केले जाते. गृहपाठ व्हॉट्सॲपवर तपासले जातात. तसेच बोलक्या बाहुल्यांचे विषयनिहाय अध्यापन केले जाते.
मॅडम आम्हाला बावल्या घेऊन शिकवतात. आम्हाला खूप मजा.
रात्री 7 वाजता टीव्हीवर शिकवता बाहुल्या घेऊन आम्हाला खूप आनंद वाटतो. गणित संगीत मराठी आम्हाला खूप वेगळ्या वेगळ्या बाहुल्या दाखवते, आम्हाला खूप आवडत.
आहे लोभी कुत्रा. भीती शूर.
पपेटद्वारे केलेल्या अध्यापनामुळे विद्यार्थ्यांचा प्रतिसाद सुद्धा चांगला लाभत आहे.
पाखरू दंग हळूच टिपते फुलांचे रंग. 20, 5 5 25, 5 30. देवा तुझे किती.
गुगल मीट अध्ययन अध्यापनात नाशिक डायटचे ज्येष्ठ अधिव्याख्याते माननीय श्री योगेश सोनवणे साहेब यांनी भेट दिली आणि गणित विषयाचे सखोल मार्गदर्शन केले.
नगर.
बाणगंगानगर शाळेचे SMC अध्यक्ष श्री रामदास मोतीराम पवार.
आमच्या शाळेतील श्रीमती Nalini Ahire madam उपक्रम शिक्षिका असून तिरंगी राखी, लेक वाचवा अभियान, शहीद जवानांना कागदकामातून श्रद्धांजली, बोलक्या बाहुल्यांद्वारे शिक्षण अशा विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांना आनंददायी अध्यापन करत असतात. सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शिक्षणात खंड पडू नये म्हणून शिक्षक वाट्यावरती शाळा भरत होते. पण काही पालकांनी शंका उपस्थित केल्यामुळे यावर तोडगा म्हणून गुगल मीटद्वारे अध्यापन करण्याचे ठरवले. पण यासाठी बऱ्याच पालकांकडे मोबाईल नव्हते. आम्ही यावर उपाययोजना म्हणून श्री नवनाथ दौलत पवार यांच्या हॉलमध्ये वायफायद्वारे मोठ्या स्क्रीनवर गुगल मीटच्या मदतीने शिक्षक बोलक्या बाहुल्यांद्वारे विद्यार्थ्यांचे आनंददायी अध्यापन होत असते. याचा असा फायदा झाला की ज्या विद्यार्थ्यांकडे मोबाईल नाही त्यांनासुद्धा शिक्षण भेटू लागले.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शिक्षणात खंड पडू नये यासाठी कोकणगाव केंद्रातील देवेंद्र वाघसर यांनी रेनबो बालभारती 10 या स्थानिक नेटवर्कद्वारे इयत्ता व तासिकानिहाय आदर्श पाठाचे प्रक्षेपण केले. त्यात माझे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, प्रात्यक्षिक, राखी, कागदकाम पपेटद्वारे पाठाचे प्रक्षेपण होत आहे. याची दखल TV9ने सुद्धा घेतली. या उपक्रमाची दखल नागरी पुरवठा व नाशिकचे पालकमंत्री माननीय श्री छगनरावजी भुजबळ यांनी देखील घेतली.
पासून वंचित आहेत. त्यामुळे कोकणगाव केंद्रातील शिक्षकांनी स्थानिक केबलच्या मदतीनं आदर्श पाठाचं अध्यापन करून मुलांपर्यंत शिक्षण पोहोचवण्यात.
आणि ह्या रेनबो एज्युकेशनल चॅनल जो आहे त्याच्या माध्यमातून जे आदर्श शिक्षक आहेत, उत्तम शिकवणारे आहेत, ते ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला शिक्षित करणार आहे. हा उपक्रम आहे. ह्या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो.
रेनबो चॅनलद्वारे अनेक विद्यार्थी अध्ययन अध्यापनाचा लाभ घेत आहे. तसेच बोलक्या बाहुल्यांद्वारे शिक्षक आपल्या दारी या उपक्रमाची दिव्य मराठी, लोकमत या वृत्तपत्रांनी सुद्धा दखल घेतलेली आहे. जिल्हा परिषद शाळा लयभारी.
शाळा बाणगंगानगर.
शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय खंडू पवार.
आमच्या शाळेतील उपक्रमशील शिक्षिका नलिनी बन्सीलाल अहिरे या गुगल मीटद्वारे जे मुलांचे अध्यापन घेतात, ऑनलाईन अध्यापन घेतात, हे आमचे शाळेचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष व पालकांनी एक रूम उपलब्ध करून दिल्यामुळे सर्व गुगल मीटद्वारे सर्व एकत्र विद्यार्थी अध्यापन करत आहेत.
अशा पद्धतीने संपर्काचे साधन नसलेल्या मुलांपर्यंत पोहोचून त्यांना आनंददायी पद्धतीने शिक्षण देण्याचा प्रयत्न आहे व ज्यांच्याकडे ऑनलाईन माध्यम उपलब्ध आहे अशा विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही आनंददायी ऑनलाईन तसेच TV चॅनलद्वारे शिक्षण देत आहोत. धन्यवाद.